नमस्कार, शोध न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्यानंतर आता शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची आणखी एक परीक्षा होत आहे. राज्यातील 11 आमदारांना निरोप द्यावा लागणार असल्यामुळं त्यांच्या जागी नव्या आमदारांची निवड केली जाणार आहे. गेल्या कित्येक दिवसापासून विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. या निवडणुकीसाठी उमेदवारांची निवड प्रक्रियाही राजकीय पक्षांनी सुरू केली होती. फक्त निवडणूक आयोग या निवडणुकीची घोषणा कधी करणार याची प्रतीक्षा सर्वांना होती. दरम्यान आता ही प्रतीक्षा संपलेली असून निवडणूक आयोगानं महाराष्ट्र विधानसभेच्या 11 जागांसाठी निवडणुकीची घोषणा केली आहे. त्याबाबतचे वेळापत्रकही निवडणूक आयोगाने जारी केले आहे. निवडणूक आयोगाने जारी केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार विधान परिषदेच्या 11 जागांसाठी येत्या 12 जुलै रोजी मतदान होणार आहे. त्याच दिवशी म्हणजे 12 जुलै रोजी निकाल देखील जाहीर केला जाईल. या निवडणुकीसाठी येत्या 25 जून रोजी निवडणूक आयोगाकडून अधिसूचना जारी केली जाईल. त्यानंतर उमेदवारांना 2 जुलैपर्यंत आपला उमेदवारी अर्ज दाखल करता येईल. 3 जुलै रोजी अर्जाची छाननी केली जाईल, तर उमेदवारांना आपला उमेदवारी अर्ज 5 जुलैपर्यंत मागेही घेता येईल. 12 जुलै रोजी या निवडणुकीसाठी प्रत्यक्ष मतदान होईल. सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत यासाठी मतदान करता येईल. 12 जुलै रोजीच मतमोजणी करून या निवडणुकीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. विधानसभेच्या आमदारांनी मतदानाच्या माध्यमातून नियुक्त केलेल्या विधान परिषदेच्या 11 आमदारांचा कार्यकाळ येत्या 27 जुलै रोजी संपणार आहे. त्यामुळे त्यांच्या जागेवर अन्य व्यक्तींची आमदार म्हणून निवड केली जाईल. 27 जुलै रोजी कार्यकाळ संपणाऱ्या आमदारामध्ये विजय गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, भाजपाचे रामराव पाटील, भाजप मित्र पक्षाचे महादेव जानकर, शिवसेना ठाकरे गटाचे अनिल परब, शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा कायंदे, काँग्रेसचे डॉक्टर वजाहत मिर्झा आणि डॉक्टर प्रज्ञा सातव, राष्ट्रवादी शरद पवार पक्षांचे बाबाजानी दुरानी, शेका पक्षाचे जयंत पाटील या 11 आमदारांचा समावेश आहे. विधान परिषदेच्या 11 जागांच्या निवडणुकीत विधानसभेचे आमदार मतदान करीत असतात. सद्यस्थितीत महायुतीकडे आमदारांची संख्या मोठी आहे. दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार कमी आहेत. यामुळे जागा राखता येणार का? त्यामुळे या निवडणुकीत कुरघोड्या होण्याची चिन्हे अधिक आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फाटाफूट झाल्याने उमेदवार निवडून आणण्याची मताची जुळवाजुळव हे एक आव्हान असणार आहे. महत्त्वाचे म्हणजे जागा राखताना ठाकरे पवारांचा कस लागणार आहे. त्यांची ही कठीण परीक्षा असण्याची शक्यता नाकारता येत नाही. काय होईल या निवडणुकीत, तुम्हाला काय वाटतं? तुमचा अंदाज कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.